तुम्हाला माहित आहे का की अष्टविनायकापैकी एक मंदिर आहे जे पर्वताच्या शिखरावर स्थित आहे आणि का हे मंदिर इतर अष्टविनायकापैकी अगदी वेगळे आहे? श्री गिरिजात्मकाच्या या अद्वितीय मंदिराचं रहस्य काय आहे जे तुम्हा आम्हा सर्वांना पर्वताच्या उंचीवर भेटतं? चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत lenyadri पर्वतावर श्री गिरिजात्मक मंदिराचं अनोखं आणि पवित्र महत्व. नमस्कार, मी ज्ञानदा आपल्या सर्वांचे Prime Samwad या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. लेण्याद्रीच्या डोंगरावर स्थित असलेले श्री गिरिजात्मक गणपतीचे मंदिर एकमात्र असं मंदिर आहे जे अष्टविनायकापैकी पर्वतावर वसलेलं आहे. हे मंदिर जुन्नर परिसरात असून येथील 18 प्राचीन गुहांच्या समूहाचा भाग आहे. गुहेत वसलेल्या या गणपतीच्या मंदिराची मूर्ती 8व्या गुहेत आहे आणि त्यामुळे या गुहेंना गणेश लेणी म्हणून ओळखले जाते. गणेश पुराणातील एक अनोखी कथा सांगते की देवी सीतेने पार्वतीचे रूप घेतले आणि lenyadri पर्वतावर कठोर तपश्चर्या केली. तपस्येचा उद्देश म्हणजे तिच्या पुत्राच्या रूपात गणेशाचा अवतार होणे. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी पार्वतीने आपल्या अंगाच्या मळापासून एक मूर्ती बनवली आणि गणेशाने त्यात प्रवेश केला. 6 हात आणि 3 डोळे असलेल्या बाल गणेशाने तिला दर्शन दिलं, ज्याचं नामकरण गिरिजात्मक असं करण्यात आले. गिरिजात्मकाच्या रूपात असलेले गणेश lenyadri पर्वतावर 18 वर्षे राहिले आणि अनेक दुष्ट दैत्यांचा नाश केला. या पर्वतावर त्यांच्या तपस्येमुळे ही जागा पवित्र झाली आहे. मंदिराच्या मुख्य रचनेत 307 पायऱ्या चढाव्या लागतात, ज्या आपणास दक्षिण भिमुख देवळाच्या प्रवेशापर्यंत नेतात. मात्र येथे प्रवेश केल्यानंतर आपल्याला गणेशाच्या पाठमुळ्या मूर्तीचं दर्शन मिळतं, जे उत्तर भिमुख आहे. अशी पाठमुळी मूर्ती ही अतिशय दुर्मिळ मानली जाते. हे मंदिर विशिष्ट पद्धतीने मांडले गेले आहे, कारण सूर्याच्या प्रकाशामुळे इथे नेहमीच उजेड राहतो. त्यामुळे मंदिराच्या कुठल्याही इलेक्ट्रिक बल्बची आवश्यकता नाही. त्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीची सोंड डावीकडे आहे, ज्यामध्ये हनुमान आणि शिवशंकर हे देखील स्थित आहेत. मूर्तीच्या नाभी आणि कपाळावर हिऱ्यांचे दागिने, ज्यामुळे ती अधिक पवित्र आणि आकर्षक दिसते. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळात या गुहेंचा वापर केल्याचे सांगितले जाते. या मंदिरासमोर 2 पाण्याचे कुंड आहेत, त्यांना धार्मिक महत्व आहे. आता जरा विचार करा, एका पर्वतावर स्थित मंदिर जे आपल्याला गणेशाच्या पाठमुळ्या स्वरूपाचे दर्शन देते, तिथे किती प्राचीन कथा आणि रहस्य दडलेले असतील. का हे मंदिर इतकं खास आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला स्वतः lenyadri पर्वतावर जायला हवं. आजच्या आपल्या या प्रवासातून आपण गणेशाच्या अनोख्या अवताराचं दर्शन केलं. तर मग जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.